बांधवानो, आता मराठा आरक्षणाच्या बाबतीत काल परवाच पप्पाचं लाडकं जरांगे पाटलाची गाठ घेऊन आलं, बघितलं का नाही? मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे, जेव्हा जरांगे पाटलाच्या आंदोलनावर लाठी चार्ज झाला, आया बहिणीची डोकी फुटली, त्यावेळेस एक साधा निषेध शब्द तरी ह्या माणसानं टाकला का हो? नाही टाकला. आम्ही जाऊन त्या ठिकाणी त्यांची भेट घेऊन आलो, विचारपूस करून आलो माणुसकी म्हणून. त्या दिवशी निवडणूक लागली नव्हती कोणची. ही केलं का हो? उपोषण केलं जरांगे पाटलानं, हे गेलं का हो? उपोषण केल्याच्या नंतर सरकारला दिलेलं आश्वासन पाळलं नाही म्हणून त्या देवेंद्र फडणवीसवर ही जरांगे पाटील बोलले. जरांगे पाटील फडणवीसवर बोललं की बोललं की बाबा जणू डॉक्टर पाटील आपल्या बापावर बोलले याला राग आला आणि ही काय म्हणला, काळा दिवस, निषेध. मला तुमच्या सगळ्याला विचारायचंय, इतके दिवस त्यांची आठवण झाली नाही, जेव्हा त्यांच्यावर यासाठी स्थापन झाली तेव्हा ही बाक वाजत होती आणि तीच नालायक माणूस केवळ सात तारखेच्या मतामध्ये आता.